काम करणारा कार्यकर्ता म्हणला तर धैर्यशील माने.
आता कवा दिली येतील आमच्या गावात तेव्हा सांगू म्हणा आम्ही.
ते युतीचंच होणार.
म्हणजे धैर्यशील माने.
हे धैर्यशील मानेच.
हातकणंगल्यात भाजप सोडून सगळे येणार.
जरा अटीतटीची होईल असं वाटतं.
राजू शेट्टी भ्रष्टाचार आहे, गळपटीच गोळा करत बस.
पण मूळ शिवसैनिक काय हलणार नाही असं मला वाटतंय.
काय वाटतंय हातकणंगलेकरांना, काय वाटतंय या लोकसभा मतदारसंघात काय होईल वाटतंय?
राजू शेट्टी.
वारं जर चौरंगी लढत आहे, पण भाजपची गरज असल्यामुळे की नाही माने अपेक्षित आहे.
दो दोघांच्यात क्रॉस होणार, राजू शेट्टी आणि धैर्यशील माने. सरुडकरांची इकडे ओळख कमी आहे.
Welcome to Samruddhi Green View Row Bungalows. वेगाने विकसित होणाऱ्या पनवेल सिडको नैना परिसरातील शिरढोण येथील Samruddhi Green View Row Bungalows. प्रशस्त असे हे रो बंगलोज फक्त नव्वद लाखात उपलब्ध. निसर्ग सौंदर्यासोबत शहरातील सर्व आधुनिक सुख सुविधा असलेला प्रोजेक्ट. वास्तुशास्त्रानुसार बांधकाम, gated society, club house, garden, two wheeler व फोर व्हीलर पार्किंगची सुविधा. सिडको नैनामधील क्लिअर टायटल प्रोजेक्ट आहे. सर्व राष्ट्रीयकृत बँकांचे कर्ज देखील उपलब्ध आहे. आपल्या व कुटुंबाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच आमच्याकडे बुकिंग करा व आपल्या चांगल्या व प्रशस्त बंगल्याचे स्वप्न पूर्ण करा. आमच्याकडे नवी मुंबईमध्ये N A plots, row bungalows व फ्लॅट्स क्लिअर टायटल अगदी परवडणाऱ्या दरात उपलब्ध आहेत.
नमस्कार, मी चेतन सावंत. specialgoshtच्या आखाडा लोकसभेचा या निवडणूक स्पेशल कार्यक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण हातकणंगले लोकसभा मतदारसंघ क्षेत्राचं ज्या गावावरून नाव आहे त्या हा खुद्द हातकणंगले गावामध्ये आलेलो आहोत आणि येथील जनतेला, येथील नागरिकांना विचारणार आहे की नेमका त्यांचे मुद्दे काय आणि त्यांच्या मनातील खासदार कोण आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचा आज आपण आढावा हातकणंगले या गावात येऊन आपण करणार आहोत. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांच्या साईट्स विटा आणि शिरढोण पनवेल या ठिकाणी सुरू असून ज्यांना आपल्या घराची स्वप्नपूर्ती अगदी कमी दरामध्ये पूर्ण करायची आहे त्यांनी समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्सशी संपर्क नक्की साधा. आणि अजून एक महत्त्वाचं, चॅनलवर तुम्ही नवीन असाल, अगदी दोन सेकंदचं काम आहे, तुम्ही चॅनलला आपल्या specialgoshtच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आता हे राजू शेट्टी साहेब, सत्यजित पाटील यांचं आव्हान काय नाही?
नाही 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 काम करणारा कार्यकर्ता म्हणला तर धैर्यशील माने.
काम करतायत धैर्यशील माने.
हो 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 धैर्यशील माने परत एक मागच्या वेळी एक लाखाने आले होते, आता चार लाखाने येतील निवडून.
अरे बापरे, का एवढ्या फरकाने येतील असं का वाटतंय?
अहो, लोकांचं जनमत मत आहे ते.
हा,
धैर्यशील माने येणार निवडून.
धैर्यशील माने, त्यामुळे डबल पुन्हा तेच खासदार होतील.
हो, होणार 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 होणार, शंभर टक्के धैर्यशील माने खासदार होणार.
आहे ना तब्येत पाणी बरं आहे का?
हा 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 बरे बरे आहे बरे आहे.
निवडणूक लागल्या माहित आहे का तुम्हाला?
हा आहे की लागले की.
लोकसभेची लागल्या निवडणूक.
हो बर. मग
काय कोण कोण उभारले माहित आहे का?
ते कुणाला माहिती, नावं कुणाला येतात?
अहो आपले महायुतीकडनं धैर्यशील माने आहेत, परत ती सत्यजित पाटील सरुडकर एक आहेत आणि राजू शेट्टी साहेब एक आहेत आणि वंचितकडनं डी सी पाटील साहेब आहेत.
हां. हां. हां बर. आणि
तर काय कोणाचं, कोण उमेदवार बरा वाटतोय?
हा आता कवा दिली येतील आमच्या गावात तेव्हा सांगू म्हणा आम्ही.
कोण उमेदवार बरा वाटतोय यातनं?
हां, कोण या उमेदवार बरं दिसते कवा येतील तेव्हा सांगायचं.
येत नाही ती इथं.
हां हा येतील कोण? हां
अहो, तुमच्या गावाच्या नावावर लोकसभेच्या मतदारसंघाचं नाव आहे.
हा नाव आहे की पण येतील कुठं?
बर, येत नाही ती कोण?
हां कोण येते? हां
म्हणजे हातकणंगले नुसतं नावाला आहे, लक्ष नाही कोणाचं इथं.
लक्ष कुठं आहे?
बर,
हां
त्यामुळे मग काय लोक नाराज आहे ती वाटतं सगळी.
सगळे काय काय जनता आहे, काय पाहिजे करतेस? हां आमचा जमाना गेला निघून, आता तुमचा जमाना आहे, तुमचं पाय धरले काय गावत नाही आम्हाला आता. हां होय, बरोबर आहे का चुकीचं आहे?
नाही, त्यामुळे ह्या वेळेला काही सांगता येत नाही.
हां.
काय हातकणंगलेचेच का तुम्ही?
होय.
बर, तुमच्या गावाच्या नाव ह्या लोकसभा मतदारसंघाचं नाव आहे आणि सगळ्यांचं लक्ष ह्या लोकसभा मतदारसंघाकडे लागले, तर काय वाटतंय एकंदरीत, काय होईल वाटतंय ह्या लोकसभेला इथं हातकणंगल्यात?
काय? बर बर बर. काय वाटतं म्हणजे कोण येईल, काय कोण येईल, कोण येईल असं म्हणताय होय?
म्हणजे आता हा कोण येईल वाटतंय? हा
हां. आता कोण कोण आघाडीवर कोण कोण म्हणजे रिंगणात कोण कोण आहेत?
सत्यजित पाटील सरुडकर शिवसेनेत नाही, म्हणजे महाविकास आघाडीतनं, राजू शेट्टी साहेब स्वाभिमानी शेतकरी संघटनेतनं आणि धैर्यशील माने जे इथले खासदार आहेत ते महायुतीतून आहे, म्हणजे भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी या.
शिवसेनेचं. हां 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 हां. म्हणजे धैर्यशील माने, राजू शेट्टी आणि सत्यजित
सत्यजित पाटील सरुडकर आणि वंचितचे डी सी पाटील आहेत,
सरुडकर कुठून आहेत? शिवसेना.
ते शिवसेनेत नाहीत, उद्धव ठाकरेंच्या गटातून आहेत.
शिवसेना आणि माने माने
माने हे भाजप, एकनाथ शिंदे आणि अजितदादांची ती युती आहे त्यातून आहेत ते,
हां हां हां. मग ते युतीचंच होणार.
म्हणजे धैर्यशील माने होणार का असं का वाटतंय?
हे हे धैर्यशील मानेच. हे युती ऐकत नाही हो आता.
महायुती ऐकत नाही,
हे युतीमध्ये म्हणजे भाजप, जिथं भाजप आहे तिथं शिवसेना हिंदी नाही तर काय पण असेल तिथं.
म्हणजे भाजपच्या पाठबळ असलं की जुळतोय,
हां, भाजपचा, हां, पाठबळ भाजपचा सपोर्ट असला की जुळते <laughs> आणि जुळणारच है नाही.
जुळणार, पुन्हा एकदा खासदार होतील ते.
आणि काय हे होणार.
ते
आता तुम्ही दाढी करायला किंवा केस कापायला बसलाय,
नाही नाही असू दे गाडी माझा काय प्रॉब्लेम, फक्त दोन मिनिटाचा हे करा.
हा तुमचा थोडासा वेळ घेतोय.
घ्या घेऊ. कुठलं चॅनल?
हे आपलं specialgosht चॅनल आहे. आम्ही बऱ्याच ठिकाणी जाऊन लोकांच्या मनात नेमकं काय, जनमत काय ह्याचा आढावा घेतोय. असं बघ काय होईल वाटतंय हातकणंगले लोकसभा मतदारसंघात?
हातकणंगले हातकणंगल्यात भाजप सोडून सगळे येणार आहेत.
हां हां
भाजपचं सोडून सगळे सीटा येणार आहेत.
म्हणजे आता भाजप भाजप
भाजप प्लस महायुतीचं सोडून सगळ्या सीटा येतील. त्यापैकी एक कुठली तरी येणार येणार एकशे एक टक्का.
कुठली तरी येणार, पण फटका बसणार नाही का असे तीन चार हे झाले ते?
फटका थोडं थोड्या मताने येणार की, पण मॅक्झिमम राजू शेट्टी किंवा सत्यजित पाटील असं पाटील
बर, हां, आणि सत्यजित सरोडकर, या दोन्हीपैकी एक कोणतरी येईल.
एकशे एक टक्का
का वाटतंय तुम्हाला बदल होईल म्हणून?
बदल होय. मा भाजपचा फार कंटाळा आला आता लोकांना, फार लोक कंटाळले आहेत.
कंटाळल्यात लोक फार, त्यामुळे यंदा बदल आहे हातकणंगल्यामध्ये.
बदल आहेत. एकदा खासदार निवडून गेला की मा ह्यांच्या दुकानात केव्हा येतो का बघा खासदार, फक्त मता मागायसाठी येतोय धैर्यशील माने.
हां,
ते झालं की पार दिल्ली रुईकर बाबा कॉलनीतला बंगला.
ते कामं काय एवढी काय खास कामं नाहीत केली,
नाही नाही कामं लोक लोक लागल्यात ओरडायला. गरिबाची कामं केली पाहिजे, शेतकऱ्यांची कामं केली पाहिजे, धंद्यावाल्यांचे कामं केली पाहिजेत. गोरगरीब आहेत आता हे बलुतेदार आहेत, ह्यांची कामं करायला पाहिजेत ना. ह्यांचं आर्थिक विकास महामंडळ, ह्यांचं नाभिक समाजाचं योजनेतून ह्यांना पैसे मिळाले पाहिजेत. ही मोठ्यांचीच भर करायला चालले, मोठे मोठे व्यापारी.
त्यामुळे यंदा ठरवले लोकांनी बदल करायचा इथं.
ठरलंयच, बंटी पाटील ठरवलंच ते ना.
बर, म्हणजे इथं बंटी पाटील साहेबांचं कोल्हापुरात पण आणि इथं पण बदल करतील वाटतंय.
इथं पण नगरपंचायतला ढिगानं म बंटी बंटी पाटलांनी मदत केली आहे
निधी निधी दिला निधी दिला.
बर,
भरपूर, वाहनं बिनं हिन तीन. हे भाजपवाल्याने आणि शिवसेनावाल्याने दिलेलं नाही.
सरोडकर आहे हो, सरोडकर.
असं आहे. काय काय सांगाल तुम्ही सरोडकरांचं ह्या वाटत?
सरोडकर होय, बंटी पाटलाचा हात, मावस भाऊ बंटी पाटलाचा.
अच्छा अच्छा, ते मावस भाऊ आहेत.
हां, होय, मावस भाऊ बंटी <laughs> येणार येणार.
अच्छा, त्यामुळं <laughs> नाही, तुमच्या प्रतिक्रिया लय महत्वाच्या तुमच्या गावाच्या नावाने लोकसभा मतदारसंघ.
आणि बंटी पाटलाचं हे आहेत, खास मेंबर आहेत हे आजा बंटी पाटलाचं जवळचे.
बर, अच्छा,
काय हो साहेब?
त्यामुळे
हां हां, बंटी पाटलाचं खास.
सुदर्शन मोरे, हातकणंगले.
बर, गाव हे हातकणंगले. बर, काय करता तुम्ही?
जॉब करतो प्रायव्हेट.
जॉब करता काय? काय आता सगळीकडे लोकसभेचं वारं वाहू लागले, तर आता हातकणंगले लोकसभेत काय होईल वाटतंय? एक हातकणंगलेकर म्हणून काय वाटतंय?
काय जरा अटीतटीची होईल असं वाटतं.
म्हणजे आता हे सगळे तिघं चौघ जण उभे,
नाही नाही, दोनच दोनच धैर्यशील माने आणि सतीश आबा सरोडकर, ह्या दोघातच फाईट होणार.
दोघातच फाईट होईल. राजू शेट्टी साहेब वगैरे नाही, या दोघात फाईट होईल वाटतंय.
नाही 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 नाही, दोघात फाईट होणार.
बर, मग ह्या वेळेला खासदारांचं काम कसं आहे इथल्या?
खासदारांचं काम काय, आता मधले दोन तीन वर्ष कोरोनामुळं किंवा आपल्या त्या महापुरामुळं त्यांना एवढं लक्ष देता आलं नव्हतं, पण नंतर त्यांनी चालू केलं काम चांगलं शेवटच्या वेळी.
बर, आणि ह्यांचं सत्यजित पाटील सरोडकरांचं कसं आहे इकडं?
आबांचं इकडं काय नाही, आता म्हणजे पहिल्यांदा चर्चेत त्यांनी त्या साईडला, आपल्याकडं काय नाही. तसं खासदारांचं मग चांगलं झालं काम इथे शेवटच्या टप्प्यात.
बर, त्यामुळे या दोघांच्यात ह्या वेळेला फाईट होईल वाटते असं आहे.
ह्या फाईट दोघांच्यात आहे, दोघांच्यातच.
त्यामुळे काही सांगता येत नाही दोघात कोण काय निवडून.
सांगता येत नाही काय काय, तसं काय सांगता येत नाही.
बरं, बाकी काय समस्या काय तो इथल्या?
दोघांची ताकद. समस्या असं काय नाहीत. आता दादांनी, धैर्यशील दादा म्हणजे विद्यमान खासदार, त्यांनी शेवटच्या टप्प्यात चांगले कामं, निधी बिधी भरपूर मंजूर केला आहे.
बर,
सुरुवातीला वेळ मिळाला नाही ना त्यांना, कोरोना पिरियड म्हणा किंवा महापूर इकडं तिकडं, दादा स्वतः काम केले चांगलं दादानी, काय प्रॉब्लेम, काम केले, काय प्रॉब्लेम नाही.
कोरोनामुळे. काम केले.
चांगला आहे ते माणूस. भ्रष्टाचार नाही, राजू शेट्टी भ्रष्टाचार आहे, प्रॉपर्टीज गोळा करत बसतोय.
होय का? आणि हे सत्यजित पाटील सरुडकर पण उभा राहिले.
ते पण चांगला आहे, चांगला आहे, पण तेवढं काय नाही.
हा,
भाजपमुळं मोदीमुळे तो निवडून येणार हो.
तर मोदींची लाट आहे आणि त्या लाटेत पुन्हा एकदा धैर्यशील माने निवडून येतील.
हा मोदीच, हा धैर्यशील या निवडून येणार शंभर टक्के.
काय वाटतंय तुम्हाला?
सत्यजित पाटील सरोडकर
ते येतील वाटते तुम्हाला का?
येणार ते.
बर, म्हणजे बदल होईल वाटते या वेळेला इथं?
हां, बदल होणार. ओके.
आम्हाला काय वाटत नाही सोडा, माने यांना निवडून.
तुम्हाला वाटत नाही बदल होईल?
सतीश पाटील त्याच्या भागाला फक्त तो मतदान वाढणार हो त्याचं काय बरोबर आहे की नाही?
तर इथनं धैर्यशील माने लीड घेऊन
धैर्यशील मानायला इचलकरंजी सुद्धा धैर्यशील मानायला मतदान जास्त पडणार. गेल्या दीड दीड लाख पडलेलं, त्यावेळेला ते दोन लाखापर्यंत जाईल.
कुठलं गाव तुमचं? हातकणंगलेच?
हातकणंगले नाही, पारगाव जाईन कामानिमित्त पारगाव.
मग कुठलं गाव? म्हणजे जवळच असेल ना इथून?
वा वा हां,
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातच येते ना गाव?
होय होय होय.
बरं, काय हातकणंगले लोकसभेत काय होईल वाटतंय तुम्हाला?
काय यावेळी काय सांगता येत नाही.
सांगता येत नाही.
नाही, कारण त्रिशंकू आहे. राजू शेट्टींची पण ताकद आहे, धैर्यशील दादांचं काम आहे, अलीकडच्या काळात त्यांनी चांगलं काम केलेलं आहे.
तर सत्यजित पाटील सरोडकर पण उभा आहेत.
सत्यजित पाटील आबा पण आहेत.
हम्म.
तसं बघायला गेलं तर शिवसेनेची दोघं आहेत, पण मूळ शिवसैनिक काय हलणार नाही असं मला वाटतंय.
बर,
मूळ शिवने शिवसेनेची मतंही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याच गटाला जातील असं मला वाटतंय.
म्हणजे सत्यजित पाटील सरुडकरांना त्याचा फायदा होईल.
हां, सरुडकरांना जातील आणि त्यांचा दबदबा मला वाटतंय पन्हाळा, शाहूवाडी, वाळवा तालुका आणि शिराळा शिराळा आणि वाळव्याला इथं जयंत पाटलांची मदत होईल आणि तिकडं त्यांचा गट तर जबरदस्त आहे. आपल्या भागात झोपरी, रेंदाळसारखी मोठी गावं आहेत, त्या गावात काय शिवसेनेचे मतदान जोरात आहे तिकडं आणि इथं संमिश्र आहे.
त्यामुळे महाविक जोरात आहे तिथं.
जरी नेते मंडळी एका बाजूला असली तरी कार्यकर्ता सामान्य हा मला वाटतंय की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे असतील असं मला वाटतंय.
सामान्य लोक हा, त्यामुळे यंदा सत्यजित पाटील यांचं
हां, यंदा सत्यजित पाटलांचं थोडंसं मला वरचढ वाटेल या दोघांच्या भांडणात, हां असं वाटतंय. शेतकऱ्यांचे मतदान शेवटी राजू शेट्टीकडे आहेत, पण राजू शेट्टी थोडंसं चलबिचल भावना असते, कधी महाविकास आघाडी कधी युती, त्यामुळं त्यांना फटका बसू शकतो.
कन्फ्यूज लोक पण कन्फ्यूज झाले तिथं.
हां, फटका बसू शकतो असं.
त्यामुळे यंदा महाविकास आघाडीचा इथं उमेदवाराला फायदा चान्सेस आहे.
यंदा महाविकास आघाडीचा होईल असं वाटतं.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघात काय होईल वाटतं यंदा तुम्हाला?
काय होईल?
हा, आता राजू शेट्टी साहेब आहेत उभा, सत्यजित पाटील सरोडकर आहेत, परत धैर्यशील माने आत्ताचे इथले जे खासदार आहेत ते उभे आहेत, डी सी पाटील आहेत वंचितकडनं.
<laughs>
काय कुणाचं पारडं जड दिसतंय सध्या?
पारडं जड काय अजून काय तसं सांगता येत नाही, कारण चौरंगी लढत आहे,
सांगता येत नाही. बर, त्यामुळं मतविभाजन वगैरे होईल वाटतंय.
त्याच्यामुळं कुणाचं काय सांगता येत नाही. होणार होणार की सगळ्यांचं विभाजनही होणारच.
कुणाला फायदा होईल वाटतंय या मतविभाजनाचा?
याचा फायदा जास्तीत जास्त राजू शेट्टीलाच होईल असं वाटते मला.
राजू शेट्टींनाच होईल. बर, यांच्या भांडणाचा फायदा राजू शेट्टींना होईल
यांच्या भांडणाचा फायदा राजू शेट्टींना होणार.
का असं का वाटतंय?
होय, त्याचे मतदार त्याचे मतदान ते फिक्सच आहे.
फिक्स आहे ते.
त्याचं मतदान काय फुटत नाही.
हा,
राजू शेट्टीचं मतदान आहे ते त्याला होणारच. आणि हां, शेतकऱ्यांचं, ऊसांच्या पट्ट्याचं आणि यांच्या भांडणामुळं आणि त्याचा वैयक्तिक फायदा होणार.
शेतकऱ्यांचं किंवा ऊसाच्या पट्ट्यात वगैरे ते. हा, अच्छा, त्यामुळे त्यांचं ह्या वेळेला जुळल यांच्या भांडणामध्ये असं वाटतं.
होय होय, जुळू शकते.
नमस्कार.
नमस्कार, बोला.
काय आता निवडणुकीचं वारं व्हावं लागलंय सगळीकडे.
हो, ते तर आहेच की.
<laughs> आता या हातकणंगल्यात काय वातावरण दिसतंय इथल्या लोकसभेला?
काय आता सगळ्याच पक्षाला चालणार, काय इकडे दोन जाणार, इकडे दोन जाणार, आपल्या आपल्या ह्याने.
राजू शेट्टी साहेब आहेत, सत्यजित आबा पाटील सरुडकर आहेत, धैर्यशील माने साहेब आहेत,
आहेत की, आहे ते सेनेची काय असते, आहेत की सेनेची सेनेला जाणार, काँग्रेसची काँग्रेसकडे जाणार असं.
पण निवडून तर एकच येणार की दादा बाबा.
मग येणार की, पण आता बहुमत आहे हे, सांगू शकत नाहीत ना तसं.
मग वातावरण कुणाच दिसतंय आता? ही एवढी जण उभी राहिल्यात, कुणाचा कुणाला फायदा होईल?
आणि तसं हो, आता सध्या तर आणि सभाच कोणाच्या नाही त्या सर इथं <laughs> सभाच कोणाच झालेल्या नाही त्या.
हा, अच्छा, म्हणजे अजून जरा वातावरण तापल्यावर जरा अंदाज येईल, त्यामुळं अजून काही स्पष्ट नाही चित्र.
हां हां, तेच की, आणि काहीच नाही ना. हां, स्पष्ट चित्र.
काय आता हातकणंगले लोकसभा निवडणुकीत काय होईल वाटतंय यंदा तुम्हाला?
काय आता मग काँग्रेस येईल काय.
काँग्रेस म्हणजे महाविकास आघाडीचं येईल, म्हणजे आता सत्यजित पाटील सरुडकर जे आहेत ते उभे आहेत, मग त्यांना फायदा होईल वाटते तुम्हाला का?
महाविकास आघाडी सध्याचं. हां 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 फायदा
असं का वाटतंय? आता तर खासदार महायुतीचे आहेत, ह्यांचे आपले धैर्यशील माने आहेत,
जे जरी असले तरी पण महाविकास आघाडी महाविकास आमच्या मते.
यावेळेला महाविकास आघाडी होईल वाटते तुम्हाला? बर,
आणि सप्तसागरी नेस
आणि गाव हेच गाव आहे. बर, काय तुमच्या गावाच्या नावाने या लोकसभा मतदारसंघाचं नाव आहे, मग काय वाटतंय हातकणंगलेकरांना, काय वाटतंय या लोकसभा मतदारसंघात काय होईल वाटतंय?
आहे की. राजू शेट्टी.
राजू शेट्टी का?
होय. नाही, राजू शेट्टीचंच आहे ना योगदान लोकांसाठी.
बर,
राजू शेट्टी येणार.
मग आता हे तिघं चौघ जण उभा आहेत, मागच्या वेळेला तिरंगी लढत होऊन राजू शेट्टींचा पराभव झालेला की यावेळेला येणार?
आता येणार राजू शेट्टी ना, येणार शंभर टक्के.
जशी फिल्डिंग लावली कार्यकर्त्यांनी त्यांच्या, टाईट आहे.
ल तैट आहे, तैट आहे, तैट आहे. होय.
<laughs> हेच गाव कोरोची मतदारसंघ हे.
कोरोची जवळ हे मतदारसंघ येऊस
मग काय वाटतं यंदा हातकणंगले लोकसभा मतदारसंघात काय कुणाचं वार आहे?
वारं जर चौरंगी लढत हाय, पण भाजपची गरज असल्यामुळं की नाही माने अपेक्षित आहेत आम्हाला.
हा हा बर, काम कसं आहे त्यांचं?
हां, काम कसं आहे माहिती आहे का, एक खासदाराचं काम की नाही ले लेवलला दिसत नाही, कारण की आता कॉर्पोरेटर लेवलला किंवा आमदार लोक ह्यांच्याकडे काम असतात सगळे, खासदार लेवलचं काम दिल्लीत असतात, त्यामुळे की नाही सामान्य लोकांना त्यांचं काम दिसत नाही.
हा हा हा
खरं माने साहेबांचं काम आहे, ते राजकीय घराण्यातले असल्यामुळे त्यांचे काम भरपूर आहे, पण ते प्रत्यक्ष लोकांना दिसत नाही आणि ते खासदार तर आपल्याला ले लेवलला येऊन समजावून सांगू शकत नाहीत, कारण की त्यांच्याकडे एवढे दिवस नसतात, दिवस नसतात एवढ्यात, कारण की गावं भरपूर असतात.
म्हणजे त्यांचा वेळेअभावी फक्त ते लोकांपर्यंत पोहोचू शकत नाहीत, पण त्यांचं जे खासदाराचं काम आहे ते ते करतात इमानीतबारे, असं तुम्हाला वाटतंय.
हां हां सहा मतदारसंघाचा एक मतदारसंघ आहे आपला. हां हां माने म्हणा. हां,
पण आता हे सत्यजित आबा सरुडकर आहेत, राजू शेट्टी साहेब आहेत.
एक एक नंबर पन्हाळ्याच्या पन्हाळे मतदारसंघातले त्यांनी आहेत, त्यांच्याबद्दल आपलं चांगलं हे आहे आपलं.
हा हा
पण काय झालेलं आहे, त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे राहिल्यामुळे की नाही प्रत्यक्षपणे त्यांचं मतदान आम्ही केलेलं आहे ते काँग्रेसला जाणार.
बर, काँग्रेसला मतदान करायचं नाही तुम्हाला?
हे असा हां काँग्रेसला मतदान करणं म्हणजे हे चुकीचं. आत्ता म्हणजे आत्ता जर आम्ही आता ह्या परिस्थितीमध्ये येऊन शिकून एवढं समजून जर आम्ही जर काँग्रेसला मतदान जर करत असेल, परंतु भाजपचं काम
हां हां, का हो एवढं तुम्हाला काँग्रेसला मतदान करूच नाही असं का वाटतंय?
निष्ठा नाही आहे त्यांची.
बर,
भाजप एका अर्थी कसा आहे माहिती आहे काय, भाजप हा आर एस एसचा एक भाग आहे. मग आर एस एस ही निष्ठावंत आहे, त्यांनी शब्दाला कुठल्याही राहतात. काँग्रेसचं एक असं कुठल्या विचारात त्यांनी ठाम नसतात.
मग तुम्ही म्हणताय निष्ठावंत, पण आता काही लोक आम्हाला म्हटले की आताचे जे खासदार आहेत धैर्यशील माने यांनी निष्ठा सोडून, ठाकरे साहेबांची निष्ठा सोडून ते शिंदे साहेबांबरोबर गेले.
परत हां बरोबर आहे, तुम्ही म्हणला ते बरोबर आहे. पण ज्यावेळी त्यांनी खासदारीला राहिलेत, त्यांनी ग्रामपंचायत पहिला लढवलेली होती त्यांनी पहिला, त्याच्यानंतर डायरेक्ट त्यांनी खासदारकीला उमेदवारी दिली, त्यांना ती मिळाली.
हां बर, हां
मग त्यावेळी त्यांनी फक्त शिवसेनाच्या नावावर आले नव्हते. अखंड आता आपल्या मतदारसंघामध्ये इचलकरंजी हा मतदारसंघ ह्यो निर्णायक ठरतो. कोणाचं पारडं कोणाकडे काय फिरवायचं हे इचलकरंजीमध्ये ठरतंय, बाकीचे आहेत पण इचलकरंजी निर्णायक असतो. मग इचलकरंजी निर्णायक असल्यामुळं इचलकरंजीमध्ये भाजपची हे होते, भाजपच्या हां नाही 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 सोडून वगैरे गेले तर पूर्णपणे त्यांनी भाजपच्या मताधिकावर आणि त्यांच्या विचारांच्यावर मतदान मागून त्यांनी प्रत्यक्षपणे इथं निवडून आलेली.
नाही लोक म्हणतायत की ते सोडून गेले वगैरे. अच्छा अच्छा, हां, त्यामुळे त्यांनी भाजप सोबत जाणंच पसंत केलं,
हां हां परत तुम्ही आता खासदार गेला राहिला म्हणून तुम्हाला प्रत्येकाने आपल्या सहा मतदारसंघामधले आमदार असतात, त्यांचा सपोर्ट असतात. त्यातले तीन चार जे होते आमदार तर इचलकरंजीचे हळवणकर साहेब त्यांनी होते, त्यांचे त्यांना सपोर्ट होता. मग तू मतदान कुणा म्हणजे कुणाच्या विचारानं आपण आलोय निवडून हे महत्त्वाचं होतं असं हां.
त्यामुळे ते यंदा
काय सांगता येत नाही, क्रॉस होणार.
काय क्रॉस होणार?
दो दोघांच्यात क्रॉस होणार, राजू शेट्टी आणि धैर्यशील माने.
आता सरुडकर पण उभे आहेत की सत्यजित सरुडकर.
सरुडकरांची इकडे ओळख कमी आहे.
बर, म्हणजे फाईट धैर्यशील माने आणि राजू शेट्टींच्यात होणार.
म्हणजे
बर, या दोघांच्यातच फाईट होणार, आजी माजी खासदारांच्यात फाईट होईल असं.
बरोबर. हां ना हां बरोबर. कारण काय आहे, नवीन जो उमेदवार आहे तो आमच्या भागात आलेलाच नाही त्या आणि जुनी माणसं त्याला ओळखत नाहीत, त्याच्यामुळं मतदान त्यासनी होणार नाही.
हम्म बर, त्यामुळं खासदारांचं काम कसं आहे हो धैर्यशील मानेंचं?
आहे चांगला आहे की.
चांगलं आहे काम.
हो.
आणि राजू शेट्टी साहेबांचं?
राजू शेट्टी कसं त्यांनी जास्त करून शेतकऱ्यासनी धरून नाहीत, बाकीच्या जनतेचं त्यांनी काय म्हणजे विचार केला नाही असं म्हण.
हां, अच्छा. आणि आत्ताच्या खासदारांनी केलंय
आता खासदारांनी बऱ्यापैकी केला आहे.
बऱ्यापैकी केलं, त्यामुळे फाईट त्या दोघांच्यातच होईल.
बरोबर आहे, बरोबर.